नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर गायू काय करते? पिलू, उधर से उसको रेडी करके लिया. तर गायू, तर बघा, आता आम्ही नाश्ता केलेला आहे प्लास्टिकचा. ह्याच्यामध्ये आत्ताशे फोडले तीन बिस्किट आहे वेगवेगळे. तर का नाही स्टँड आहे इथंच ठेवलेला आहे स्टँडवर, तर तो म्हणजे लावलेला नाही मोबाईल. तर आता का नाही पिल्लू गायू दोन्ही संगतीला आहे. आणि आज आपला, आज कोणता वार आहे? सॅटरडे. तर सोनू शाळेला चाललाय आणि पिल्लू नाही, पिल्लूची शाळा नाही. बघा, APS मध्ये खूप साऱ्या सुट्ट्या असतात तिथं, खूप म्हणजे खूप. तर दादा चालू आहे शाळेला. एक मिनिट, जा दादा तू. तर दादा आंघोळ करून आलाय ना, बनेल वगैरे घालून आला बेटा. तर आता का नाही पिलूला डॅन्ड्रफ खूप म्हणजे खूप झालाय, म्हणते खाजवतोय मम्मा. डॅन्ड्रफ, खुजली तो हो रही है ना, तर पसीने से होती है. आजा. तर ते काय झालंय, ही आहे खूप गरमी, खूप भयानक आहे. आणि मी पण का नाही डोक्याला आता धुतलेलं नाही, म्हणजे 3-4 दिवसात एक वेळ धुते त्यावेळी.
लगा था गर्मी जा रही है.
कहाँ जा रही है? दिख रहा है ना बेटा, उल्टा आ गई. एक लीटर उधर उसी रख, उसी में रख के. हो. किशाचं बघा, ते बघा <laughs> कसं झालंय तयार. आता तो किशा धुजला ना. पिलू, मैं जा रहा है. नहीं नहीं निकाली, रखना उसमें. क्या है? अरे पिलू, रख देना उसको. बघितलं का तिनं काय आणलं? चिंगम. आणि बघा,
अच्छा वाला स्प्रे.
किशाचा जार आहे बरं का. किशा काय जा रहा है? इधर आके दिखा. बघा, किशात हात घालून कसं उभा राहत आहे. किशा चाललंय, पार्टीमध्ये चाललंय. डाल के हाथ ऐसे, अभी डाल के खड़ी थी वैसे दिखा. इधर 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 आके. हाँ हाँ, अभी दिखा जेब में हाथ डाल के. बघा, पार्टी चालू आहे, चालू आहे. बघा, पार्टीमध्ये बघा पाय ऐसे. बघितलं का?
ऐसे दोस्त, मेरे दोस्त ऐसे भी करते हैं.
तेरी दोस्त का नाम क्या होते है?
मेरी सलजा जोया.
सलजा जोया, ठीक है.
सलजा सलजा जोया.
सलजा सलजा जोया, दो दो नाम होते हैं. और बता, स्कूल में किसके साथ गई थी कल?
कल मैं अकेला गई थी.
अकलाच गई थी वो, ठीक है.
ये क्या ये क्या है?
अकलाच.
वो
दरवाजा है, दरवाजा.
क्या है?
दादा.
था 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 था.
क्या है वहाँ?
दरवाजा.
दरवाजा क्या?
दरवाजा.
दादा.
दा दा दा. बघा तिथं. तर गुड मॉर्निंग करो, नमस्ते करो.
गुड मॉर्निंग सबको.
तर चला, पिलूला आता मी म्हटलं थांब. पिलू, क्या खा रही है? हाँ? चिंगम पिलू.
सुबह सुबह मुझे चिंगम मिल गया.
अरे नाही खाते ना पिलू. आज सॅटर्डे आहे, खूप सारे कपडे निघालेले आहेत बाहेर, बॅलर भरला आहे, वर टंकी भरलेली आहे. संध्याकाळी परत पाणी येतं. तरी पण मी म्हटलं थांब पिलू, आता काय तू हे करू नको.
ऊपर टांग देना.
हे बघा, मी तेल कशी, आता गरमी खूप आहे, गरम करायचं नाही ते, त्यालाच टाकायचं. मग म्हटलं आज एक दिवस तेल लाव आणि उद्याचं धुवून घे, कारण की सुकवत पण नाही. रविवारचं आपण धुतलं ना, पोरगी नुसतं टांगून घेते माझ्यासारखी. मी पण लहानपणात मला केस सोडलेली आवडायची नाही आणि हा, आणि मला केस, मला तर लई केस होती.
मुझे गर्मी होता है, संभालना मुश्किल हो जाता है.
मग त्या केसांना काय व्हायचं, गरमीत कामात बिमात अजून पण जास्त गरमी लागायची. मग माझं सदा कदा वरच माझी आई कुणाचं लग्न असलं आमच्या घरात चुलत्या वगैरेचं तरी मी टांगून असायची. हाँ, खा लो, खा लो, वो बहुत अच्छा है गले के लिए, वो टोपी है विक्स. तर माझी आई म्हणायची, वडील म्हणायचं, माझं बाबा म्हणायचं, बाळा नाही, तू ना हे कर, बाल तुझी केस सोड बाळा. नाही नाही, मी सोडायचे नाही माझे. खरंच मी एवढं म्हणजे केसांना हे होतं. कोण आहे तुला? कदम.
कदम ही मिलना.
तर ते आपल्या मराठी दादांचा फोन होता, त्यांना विचारते. पिलू, पीटीएम में गई ना पापा आज सर?
हाँ.
तर आज सैटरडे असेल तर
शायद नहीं, सच में गए हैं.
अरे, ते उनका ऑफिस भी सबको जाना है ना.
हाँ, पापा का ऑफिस भी है, पीटीएम भी है और बहुत कुछ काम भी है.
कंघी काय कंघी काय आगे भेट.
चलो, कंघी ला, जल्दी जल्दी जल्दी.
तर का नाही, ऑफिसमध्ये काय झालेलं आहे, जा जल्दी. बघितलं का? तर ऑफिसमध्ये ह्याच्यासाठी गेले असते.
पापा को कुछ सामान भी लाने थे, ऑफिस भी जाना
आज सॅटर्डे असून ऑफिस आहे.
और मेरा पीटीएम भी था.
ए, कंघीला बस.
अब क्या कर सकते
मेरे पास टाइम नहीं है, दादा का टिफिन बनाना है. तुम दोनों का ड्रामे डेली चलता रहता है. तर चला, आता त्याची कंघी करते आणि टांगते वर केस आणि
मैं कितनी प्यारी हूँ ना.
आता नाही धुयाचं, संध्याकाळी बघू. संध्या बघितलं का बारकी? उद्या क्या क्या देखेंगे? हाँ, बैठ जा.
मम्मा, ये किसका रबड़ है?
वो है, अब क्या बताऊं किसका होगा. पिलू, नीचे करायचे पिलू इस तरह.
खुद का मुंह देख रही हूँ मैं, वो सुंदर हूँ ना.
बघितलं का? बघा ये, सावकाश खा, सावकाश खा. बघितलं का?
बहुत टाइट टाइट बांधा ना.
मेरे पास एक और सॉलिड.
लूजी हो गया है ला.
वो रबड़ रबड़ आपने खोले थे ना.
हाँ, बोले. तर चला, आता किशाचं बाल कंघी करना है, नहीं करना है तुम्हारा? रहने दे अभी.
नहीं, मैंने कर लिया, मैंने कर लिया.
कर लिया, कर लिया, कहाँ कर लिया तूने? कर कर लिया, कर लिया, कर लिया.
कर लिया ना.
आई पिलू, इसको खोल खोल के जल्दी दे. पिलू, उसके बाद ये दे दे, ये खोल खोल जल्दी दे. आता किशाचं करायचं आहे.
अरे, दो थे ना उसके पास तो.
दो. बघितलं का? आताच मी कंघी केली आहे, त्याचा बार बार.
ओ सॉरी.
रात्री केली आहे, पण तेल असं लावलंय ना, हालाय नाही पाहिजे. गरमीचं तेल जास्त लावणी म्हणून करते, पण गायीची केस अशी व्हायला लागले, पप्पांच्या बरोबर कधी पण निघून जातील आणि पप्पांचं म्हणजे वेळच भेटत नाही असं, म्हणजे कंगी करायला पण देत नाही, काय नाही. म्हणून काय केलं, थोडं जास्त तेल लावून केस थोडं चांगली विचारलेली.
अरे, नानी का है ना?
हाँ?
हमारा वाला कहाँ गया?
हमारा दो है ना, नानी का एक होगा.
ये नानी का है.
बड़ा वाला ना?
क्योंकि ये हमारा टाइट था बहुत और ये लूज है और थोड़ा अजीब सा कलर उड़ गया है.
है ना?
तो हमारी परनानी और हमारे पास सेम ऐसा क्लेचर है.
पण नानीचं नानीचं क्लेचर.
कितनी खुशी की बात है, हमारी परनानी अभी भी है.
अरे, बहुत अच्छी है वो तो.
नहीं तो वो नानी का नहीं है.
वो बुरी थोड़ी है.
जवान है, अभी भी काम करती है.
जाऊ, नहा ले जाओ. तर चला, गरमी खूप आहे हो.
क्लिप लगा दो ना.
गायला पोचते.
क्लिप लगा दो ना.
आता ठीक आंघोळी जाणार आहे.
ला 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 ला.
यार.
अब गाय मेरे साथ नहाने चलेगी. चल बेटा.
उधर देख तो, उधर देख.
प्यारी मम्मा.
है.
प्यारी मम्मा बोला.
पहली मम्मा बोलती है, आशीर्वाद दे पापा से आशीर्वाद. पापा ने आशीर्वाद में क्या बोला?
आशीर्वाद कुछ नहीं बोला, आशीर्वाद.
कितनी बार आशीर्वाद दिया पापा ने?
आशीर्वाद दो दो बार.
दो बार. मम्मा पैर छूना है, मम्मा आशीर्वाद दे दो, पापा आशीर्वाद दे दो, ऐसे दो दो बार पैर छूती है. हाँ, तर चला आता मी गायला. अरे किशा, अभी तो खाई थी विक्स. वो करके खाते हैं, चबा के नहीं खाते, गला ठीक हो जाता है, हाँ?
हमारा कितना छोटा हो गया.
हाँ, वो अपना ही छोटा ही है और अच्छा है. अरे, बहुत गंदे तरीके से एक क्लेचर मुझे ना, वो बड़ा नहीं है ना खाली.
बड़ा है, बहुत बड़ा है.
माझ्या आजीची आठवण. माझ्या आजीने आमच्यासाठी घेतलंय आणि ही मी इथून घेऊन गेलेली. किती छोटा आहे बघा आणि आजीचं किती मोठं आहे. आजीने घेतलेलं. आपल्याकडे हे 10 रुपयाला आणि इथं हे 15ला. सेम आहे हे. आपल्याकडचं 10चं मोठं आहे आणि इकडचं 15चं लहान आहे, तरी पण 15 रुपयाला. सेमच.
छोटा है.
बघितलं, सेमच आहे, सेमच. पण लहान मोठं आपल्याकडे मोठं असून सुद्धा इथं तर ही 20-25 रुपयाला. चला आता, काळजी घ्या एवढंच. आज सॅटर्डे आहे, है का नाही? आणि श्रावण स्टार्ट. पशिना खूप आहे फेसवर, पाहू शकता, पशिना खूप आहे. आयब्रो खूप वाढलाय तरी करणार. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, स्वयंपाक करते. 9:30 वाजलेत, अजून काही स्वयंपाक आज झालेला नाही. सोनूचे डबा करायचा आहे सोनूचा. आज पिलूची सुट्टी आहे. पिलूनं बेड छान तयार केलाय. हे बघा, पिलूनच बेड तयार केलाय आज, त्यामुळं चांगला आहे. दादा बसलाय आंघोळ करून. गायन पिलू एक साथ कर लो, ठीक आहे?
हाँ.
तर चला, काही इम्पॉर्टंट खूप सारे मेसेज आले, त्यांचे पण सांगायचं आहे, कारण ऑर्डरसाठी. ठीक आहे, तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.